सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरातील आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्याचा पहिला डाव डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून टाकला आहे. शुक्रवारी रात्री उशिरा शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या एका खास पार्टीत अनेक राजकीय घडामोडींचा प्रारंभ झाल्याचे संकेत मिळत आहेत. या खास डिनरमध्ये सोलापूर शहरातील माजी महापौर, माजी नगरसेवक, उपमहापौर तसेच संभाव्य उमेदवार आदींचा समावेश होता. विशेष म्हणजे हे सर्व नेते सध्या इतर पक्षांमध्ये कार्यरत असले तरी भाजपच्या गोटात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्टीला भाजपाचे दोन आमदार व जिल्हाध्यक्षही उपस्थित होते, हे विशेष ठरले. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाचा किल्ला भक्कम करण्यासाठी विरोधी पक्षातील मजबूत नेत्यांशी प्रत्यक्ष संवाद आणि स्नेहभोजनाच्या माध्यमातून नातेसंबंध वाढवण्याचे प्रयत्न गोरे करताना स्पष्टपणे दिसून येत आहेत. या हालचालींमुळे सोलापुरात भाजपासाठी अनुकूल वातावरण निर्माण होत असल्याची चिन्हे आहेत, तर दुसरीकडे अन्य पक्षांसाठी ही धोक्याची घंटा ठरू शकते. गोरे यांची ही रणनीती कितपत यशस्वी ठरते हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल, पण सध्या तरी डिनर डिप्लोमसीमुळे सोलापुरातील राजकारणात हालचालींना वेग आला आहे.